सागराला एक करत सागरी उद्योगासाठीची सामायिक दृष्टी या संकल्पनेवर आधारित भारतीय मेरीटाईम वीक मुंबईत सत्तावीस ऑक्टोबरपासून सुरू आहे. उद्या पंतप्रधानांच्या मार्गदर्शनानंतर या जगातल्या सर्वात मोठ्या सागरी उद्योग परिषदेची सांगता होणार आहे. सागरी क्षेत्राशी संबंधित जगातले अनेक उद्योजक आणि कंपन्या या परिषदेत सहभागी झाल्या आहेत. पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखालील भारतात सागरी उद्योग क्षेत्रात अमृतकाळ आणि विकसित भारताचा दृष्टिकोन याच्याशी सुसंगत मेरीटाईम व्हिजन या परिषदेत मांडली जात आहे. या परिषदेत साडेतीनशेहून अधिक आंतरराष्ट्रीय वक्ते सहभागी झाले आहेत. तब्बल सहाशेहून अधिक सामंजस्य करार होण्याची अपेक्षा आहे. या करारातून दहा लाख कोटींपेक्षा अधिक गुंतवणूक होण्याची अपेक्षा आहे. पाच दिवसांच्या या संमेलनात पंच्याऐंशी देशांचे एक लाखांहून अधिक प्रतिनिधी, पाचशे प्रदर्शनीय स्टॉल्स आणि बारा चर्चासत्र आयोजित करण्यात येत आहेत. आज केंद्रीय बंदरं आणि जहाज बांधणी मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी या परिषदेत मार्गदर्शन केलं. या परिषदेत भारताचे हरित क्षेत्रातली वृद्धी, बंदरं, विकास आणि संरक्षण क्षेत्रात जहाज बांधणीची जागतिक भागीदारी दिसत आहे, असं सोनोवाल म्हणाले. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत प्रत्येक टन मालवाहतुकीमागे सत्तर टक्के कार्बन उत्सर्जन कमी करण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे. हा शाश्वत विकासासाठीचा प्रभावी मार्ग ठरेल, असं सोनोवाल म्हणाले. संरक्षण उत्पादन क्षेत्रातली भारतातली सार्वजनिक कंपनी हिंदुस्तान एरोनॉटिक्स.